आणि 16ला ते स्थिरावेल, 17ला ऑर्डर निघेल, 18 तारखेपर्यंत मी ऑर्डर
डीजी मॅडमला पण तशीच सूचना, डीजी मॅडमला.
डीजी मॅडमकडे मी स्वतः जातो, उद्या जातो. हा, अनुप कुमार साहेब आहेत का? हा, मग काय अडचण नाही, माझे मित्रच आहेत अनुप कुमार. लोकांना कायद्याच्या माहिती असतात. त्या ठिकाणी एक जणांनी मागणी केली CID चौकशी झाली पाहिजे. वस्तुस्थिती अशी आहे की CID जर हा तपास गेला तर पुढची 5 वर्ष हा तपास सुद्धा निष्णांत लागणार नाही. त्यासाठी ही जी केस आहे ही केस SP साहेब अविनाश बारगळ साहेब यांच्या अध्यक्षतेखाली SIT नियुक्त करावी आणि ॲडिशनल SP Pankar साहेब यांनी या घटनेचा तपास करावा आणि तपास करून लवकरात लवकर 90 दिवसामध्ये याचं चार्जशीट जे आहे ते दाखल करावं, अशा प्रकारची मागणी आम्ही इथं केली. CID चौकशीची मागणी लोकांनी केल्यामुळं CID चौकशीचे ऑर्डरसुद्धा आले. आम्ही त्यांना विनंती केली या ठिकाणी की हे CIDकडे वर्ग करू नका. पुढच्या 2 दिवसामध्ये राज्याचे मुख्यमंत्री यांना भेटून आम्ही ती जी केस वर्ग करण्याची ऑर्डर झालेली आहे ती आम्ही स्टॉप करतो, थांबवतो आणि हे मी जे म्हणलो त्याप्रमाणे SP साहेबाच्या अध्यक्षतेखाली SIT स्थापन करून याचा तपास व्हावा आणि लवकरात लवकर उज्ज्वल निकम साहेब, कारण तपास होण्याच्या पूर्वी, चार्जशीट दाखल होण्यापूर्वी उज्ज्वल निकम साहेब यांची सरकारी वकील म्हणून या केसमध्ये नियुक्ती व्हावी अशा प्रकारची सुद्धा विनंती आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत. काही तक्रारी इथल्या जनतेनं केल्या की जे वॉचमन आहे दलित समाजाचा आमचा बांधव, त्याचं म्हणणं असं आहे की बाबा माझी ॲट्रॉसिटी त्या दिवशी घेतली नाही शुक्रवारी, आणि जर ती ॲट्रॉसिटी घेतली असती तर मला वाटतं पुढचा बाका प्रसंग टळला असता. ती घेतली नाही तर आता महाजन साहेब या ठिकाणी तयार झाले, जर त्याचं तसं म्हणणं असेल तर त्याची आम्ही ॲट्रॉसिटीसुद्धा दाखल करून घेतो आणि ती दाखल करून घेऊन म्हणजे त्याच्यातली जे काही कलमं आहेत गंभीर स्वरूपाची, त्या कलमान्वये या ठिकाणी गुन्हा दाखल होईल.
नाही, त्या केसच्या संदर्भामध्ये जे गुन्हा दाखल झालेला आहे त्याच्यावरती फारसं न बोलता जे काही त्याच्यामधली सत्यता आहे, असत्यता आहे ते पडताळून पोलीस त्या तपासामध्ये पुढे गेल्याशिवाय आत्ताच लगेच त्याला कन्क्लुजनला येणं बरं नाही, असं माझं व्यक्तिगत मत आहे.
धन्यवाद अण्णा.